सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने रमजान सणानिमित्त रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान निमित्तानं होणारी इफ्तार पार्टी म्हणजे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे, असे गौरवोद्गार सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी काढले. यावेळी कुलदीप जंगम यांनी शिक्षणाधिकारी कादर शेख यांना खजूर भरवून रोजा सोडला. याप्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, प्रसाद मिरकले, अमोल जाधव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष जी के देशमुख, मराठा सेवा संघाचे शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष अविनाश गोडसे आदी उपस्थित होते. या उपक्रमाबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी या उपक्रमाबद्दल मराठा सेवा संघाचे कौतुक केले. सदर इफ्तार पार्टी शिक्षणाधिकारी कादर शेख, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, उपअभियंता वसमुद्दीन शेख, तजमुल मुतवली, समीर शेख, मेहताब शेख, रफीक शेख, मेहबूब निटोरे, आदरम मंसूर नाईक, बी एम शेख, झहीरुद्दीन पठाण, जावेद शेख, सना बेगम आदी मुस्लिम बांधव उपस्थित होते.
जिल्हा परिषदचे सहकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, सर्वांना सर्वात पहिला रमजान पवित्र महिन्याच्या शुभेच्छा. आज आपण एक कुटुंब म्हणून हिंदू मुस्लिम असं काही भेदभाव न ठेवता सर्वांनी एकत्र येऊन आपण हे कार्यक्रम आयोजित केलेले आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. आणि असेच आपण पुढे पण जाऊन एक टीम म्हणून काम करावं लागते. असं केलं तर आपले मधले जे काही भेदभाव असतात ते आपण आणखीन कमी करून पुढे एक टीम म्हणून काम करायचं. जसं शेख साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या किंवा होळी दिवाळी असू द्या, त्याच्यात सर्व आपले मुस्लिम बंधू पार्टिसिपेट करतात. तसेच आपण पण आता इफ्तार आणि रमजानच्या महिन्यात आपले जे काही कार्यक्रम असतात त्याच्यात आपण पण पार्टिसिपेट करतो. असेच पुढे आपण एका धर्माचा किंवा आपले धर्माचे वेगळे आहेत आणि दुसरे धर्म वेगळे असं काही मनात आणि डोक्यात न ठेवता आपण पुढे जर गेलो, आपले जिल्हा परिषदसाठी, आपल्या आजूबाजूच्या समाजासाठी तसेच देशासाठी आपण सर्वात चांगला काम करू शकतो. असेच आपण सर्वांनी पुढे जाऊन काम करणार असं अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना परत रमजान महिन्याच्या शुभेच्छा.